तीन असे रिझन्स की ज्यामुळे दशावतार या मराठी मूवीसाठी मराठी ऑडियन्सच नाही तर हिंदी ऑडियन्ससुद्धा एक्सायटेड आहे. Number one, a line up of talented Marathi actors. या मूवीमध्ये आपल्याला महेश मांजरेकर, प्रियदर्शिनी इंदलकर, दिलीप प्रभावळकर, भरत जाधव, अभिनय बेर्डे, लोकेश मित्तल आणि सिद्धार्थ मेनन यांसारखे लेजंडरी ॲक्टर्स या मूवीमध्ये मेन कास्टमध्ये आहेत. आणि हो, कोणताही नवीन मूवी चालण्यामागे हा एक महत्त्वाचा मुद्दा नक्कीच ठरू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हा एक या मूवीचा प्लस पॉईंट सुद्धा आहे. रिझन नंबर टू, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच मूवीज अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. The positive responses to the trailer of the movie, म्हणजे जिकडे तिकडे सोशल मीडियावर हा ट्रेलर व्हायरल झाला आहे आणि बरेच लोक, इन्फ्लुएन्सर्स, रिव्ह्युअर्स या मूवीबद्दल चर्चा करतायत आणि त्यामुळेच वर्ड ऑफ माउथने या मूवीची पॉप्युलरिटी आणखी वाढते. बहुतांश वेळी मराठी सिनेमे कुठे येतात आणि कुठे निघून जातात हे प्रेक्षकांना कळत सुद्धा नाही. काही मोजके चित्रपट असे असतात जे की त्यांच्या युनिक प्रमोशन्समुळं चर्चेमध्ये असतात आणि या मूवीची आतुरता सुद्धा असते. Number three, spiritual foundations link to our dharma and religious beliefs. म्हणजेच बघा, कोणताही मूवी असो जो आपल्या इतिहासावर, धर्मावर किंवा हिंदू मायथॉलॉजीवर बनलेला आहे, ऑब्विसली त्या मूवीला नक्कीच एक चांगला ऑडियन्स सपोर्ट मिळतो. होय, सगळ्याच रिलिजियस मूवीजना नाही, मी इथे आदिपुरुषबद्दल नाही बोलत आहे, कारण की तो मूवी एक्सेप्शनमध्ये येतो.
इतना चुभने लगा हूं सबको।
आणि मुळात म्हणजे दशावतार सारख्या मूवीची मराठी इंडस्ट्रीलाच नाही तर पूर्णच इंडियन सिनेमा इंडस्ट्रीला गरज आहे. कारण एकदा हा व्हिडिओ बघा.
You are very re- religious person.
Are you,
Each your each and every films uh, in between religious and all.
are you a religious person in life? No, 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 no. Religious.
Religion in every film you're saying. Okay.
Yes.
Ma'am, I don't understand this question. Nobody asks anybody who does the same love story again and again and again. Why are you asking when we are trying to show our dharma? We have to be proud of it. This is our land.
Sure, sure. We are proud. Yeah, yeah, sure.
This is our... No, ma'am. Ma'am, what I would like to say is, this is our, these are our morals. Younger generation, we are trying to tell our history in a very cool way, ma'am.
एकीकडे मल्याळम सिनेमा आपल्याला कोणत्या लेवलच्या मूवीज दाखवतोय, मराठी इंडस्ट्री दशावतार सारख्या मूवीजमधून ट्राय करते आणि एकीकडे हे बॉलिवूड अजूनही आपल्याला हे दाखवते. आत्ताच बागी फोर आणि मल्याळमचा एक मास्टरपीस मूवी म्हणजेच लोका हे दोन्ही मूवी सोबतच रिलीज झाले आणि लोका या मूवीने बागी फोरच्या दोन कानाखाली वाजवलेत, कारण बागी फोर या मूवीचं बजेट जवळपास शंभर कोटी रुपये आहे आणि दुसरीकडे लोका चॅप्टर वन हा मूवी फक्त तीस कोटी रुपये एवढ्या बजेटमध्ये बनला आहे. असो, ठीक आहे. बाय the way, तुम्हाला या मूवीबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका असेच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.